मस्त आहे म्हणा. अच्छा कर, अच्छा अच्छा.
असं कर, असं असं.
मस्त आहे म्हणा, मस्त.
कसे आहे?
अच्छा.
मस्त आहे.
किती पिल्ले आहे ना हो?
तुले पाहिजे पिल्लू? नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पहा, हा चालू आहे ताप. इकडून होते गरम आणि इकडून निघते काळी, इथून दुपट. पहा, आणि हे पिले होऊन राहिले इथं मस्त बसले थंडीचे. तर चाललो आम्ही रोडनं बकऱ्या घेऊन का वावरा. हे पहा कशात चालते. इथं चरून राहिल्या बकऱ्या, ह्या गवत खाऊन राहिल्या. हे पहा. इथून अशा बाहेर काढून आम्ही आज घेऊन आलो बकऱ्या आणि आता बकऱ्या इथं चरून राहिल्या. तुम्ही पहा या बकऱ्या कशा चरते. बकऱ्या भिडल्या आता बोरीच्या डुफावर. पहा, हे बोरीचं डूफ, याच्यावर खाऊन राहिल्या बकऱ्या. पहा, इकडे गेली तिथे इकडे जेवून राहिली बकऱ्या. पहा, मी डांग लपकून. पहा कशा खाते. बा, इथं आहे चारा आणि ह्या बकऱ्या जाते चाऱ्यावर. बाबांनी तोडला चारा इथं नेऊन टाकला. पहा कशा खाते आता. आप्पानं आणला चारा, तिथं उचलून आप्पा टाकते आता चारा. गडबड करते त्या, गडबड करते आप्पाने. ते एक तिथं गेला, तिथचा चारा खाऊन राहिला. बकऱ्या चारते आता इथं हे दोघं जण, बाबा आणि आप्पा चारते बकऱ्या. मी चाललो आता घरी. चला, मला इथं दिसलं आवळ्याचे झाडं. तर ह्या आवळ्याच्या झाडाला तर आवळे नाही, पण ह्या झाडाला आहे वाटतं. याच्या खाली पाहू आपण. ह्या झाडावर आहे, पण झाडाखाली एकही आवळा पडला नाही. आलो बकरेपासून घरी, तर मी चाललो घरी. हा पिल्ले पाहायला आला आपल्या इथं. हा पाय, हे बाहेर पिल्ले दाखवायले पिल्ले.
हे बघ, हे बघ, हे बघ. हातला, हातला. किती मस्त आहे ना?
कसे आहे रे पिल्ले? कसे आहे पिल्ले?
मस्त आहे म्हणा, मस्त आहे म्हणा. अच्छा कर, अच्छा अच्छा.
असं कर, असं असं.
मस्त आहे म्हणा, मस्त.
कसे आहे?
अच्छा.
मस्त आहे.
किती पिल्ले आहे ना हो?
तुले पाहिजे पिल्लू? नाही पाहिजे.
काऊन?
हे बाज विणणं सर्वात सोपी आहे. पहिले असं आणि असं गोल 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 केला आणि मग इथं आळी घेऊन हे अशी करून, हे बाज अशी करून, आता हे अशी जाईल, म्हणजे असं तिकडून अशी अशी करत, अशी अशी करून इथपर्यंत, मग पायाचं हे असं. आम्ही बाज विणून राहिलो. फायनली माझी बाज विणणं झाली आहे. हे पहा फायनल रिझल्ट. कशी वाटली बाज सांगा कमेंटमध्ये नक्कीच. शेवट याचं बांधणं चालू आहे. पहा बाज. बाज विणून मस्त झाली आहे. हा, बाजीला आता जीव घालते. असं पाणी फिरवते.